पोक्सोच्या गुन्ह्यामधून आरोपीची जामीनावर मुक्तता झाली. यात हकीकत अशी, 15 जून 2024 पासून पीडिता ही तिच्या कॉलेजमध्ये शिकणारा तोंड ओळखीचा मुलगा वाहिद याने पीडिता कॉलेजमध्ये ये जा करत असताना तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. 20 ऑगस्ट 2024 रोजी यातील पीडिता दुपारी 3 वाजता कॉलेजमध्ये मैत्रिणीसोबत वॉशरूमला जात असताना यातील आरोपी क्रमांक 1 याने पीडितेकडे बघून विचित्र आवाज काढून शुकशुक करून घाणेरडे इशारे करू लागला. 21 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कॉलेज सुटल्यावर पीडित ही मैत्रिणीसोबत गेट बाहेर येत असताना आरोपी गेट समोर उभा होता. पीडिता ही समोरून जात असताना आरोपीने पीडितेच्या डाव्या हातास खेचून ओढून बोलला की माझ्या भावाला घेऊन आलेलो आहे, तुला बघून घेतो, तुला आता सुट्टी नाही, अशा आशयाची फिर्याद आरोपीवर BNS कलम 74 75 1 I 79 351 2 3 5 आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम कलम 8 11 12 प्रमाणे आरोपी शाहिद बादशाह शेख याच्यावर जेल रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली होती. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट अखिल शाक्य यांनी वकीलपत्र दाखल करून युक्तिवाद केला. सदरच्या युक्तिवादामध्ये आरोपीचा सहभाग प्रत्यक्षपणे सदर घटनेमध्ये कुठेही आढळून येत नाही. आरोपीवर बिनबुडाचे आरोप करून खोट्या स्वरूपाची फिर्याद दाखल केली आहे असा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीची मेहरबान विशेष न्यायाधीश पॉक्सो SV केंद्रे यांनी 20,000 रुपयांच्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश दिला. यात आरोपीतर्फे advocate Akhil Shakya, advocate Ajinkya Shakya, advocate Darshana Chakravarti, advocate Ashwini Kamble यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.